हाय फ्रेंड्स, गुड मॉर्निंग सगळ्यांना नमस्कार. काय म्हणतात मग, आता वाजले सकाळचे नऊ. म्हटलं व्हिडिओ बनवा एक, तर म्हटलं व्हिडिओ बनवायचं कारण काय आहे, आम्ही चाललो हिमांशूच्या कॉलेजला. त्याच्या कॉ कॉलेजला चाललो. हा हा मग तिथून काकाकडे जाऊ बस. हा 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 ती काय म्हणते, कॉलेजला नाही चाललोय आणि काकाकडे चाललोय. तिला काकाकडे जायचे म्हणून मी तिला उठवलं. तर आता आम्हाला जायचे कॉलेजला पहिले आणि कॉलेजवरून तिची काकाकडे जाणार आहे, कारण तिची P P T A meeting आहे. दोन वेळेस मी गेली नाही, आता ही लास्ट स्टेशन आहे. तर म्हटलं जाऊन या, कारण काय टीचर्स वगैरे बोलतात. तर मी तनुच्या पप्पांनी आज सुट्टी घेतली आहे, कारण लांब आहे तर गाडीवर जाणार आहे. बसनी जायचं म्हटलं की पायी चालावं लागतं थोडंसं, आणि मग तिकडून पण आणि बसेसमध्ये धक्काबुक्की लागते, तनिष्का चढत नाही पटापट. मग म्हणून म्हटलं जाऊया. तर तनिष्का, मी आणि तनूचे पप्पा आणि हिमांशू गेला कॉलेजला. तर आता इथे चालला आहे तनूचा नाश्ता. मी खाल्ले पोहे, कारण आता बारा एक दीड वाजेल. हे आहे माझी चहा. तर मित्रांनो या चहा प्यायला. हे बघा इथे पसारा करून ठेवला आहे. मी सगळं क्लीन केलं होतं, धुणं वगैरे झाले, कपडे वगैरे. आता काहीच नाही, काम सगळे करून घेतले मी. तर म्हटलं आत्ता आवरले. तर बघा मित्रांनो कशी दिसते ही साडी. आज साडीची घडी मोडली आहे मी पहिल्यांदा. हां तर बघा, चला आता भेटू आपण, दाखवते मी तुम्हाला कॉलेज. हिमांशूच्या कॉलेजला आणि तिथे नाश्ता चालू आहे सकाळी सकाळी, समोसा, चहा, कॉफी. हे बघा पी टी एमची मीटिंग चालू आहे. सगळे पालक लोक आले. मीटिंगमध्ये भरपूर गर्दी झाली आहे. सगळे ट्वेल्थचे P T M meeting member. हे बघा इथे नाश्ता पण चालू आहे, कॉफी पण चालू आहे, चहा पण चालू आहे.
चहा तुम्हाला?
तुम हे बघा तनूचे पप्पा पण आले, ते सुद्धा चहा पित आहे. इथे आमची तनिष्का खातीये, नाश्ता करतीये. तनू आहे ना, बोल ना काय करतीये नाश्ता. बघा समोसा, वेफर्स, वेफर आहे ना. हम्म तर चला तर मित्रांनो भेटू आपण नंतर. नमस्कार, गुड आफ्टरनून सगळ्यांना. हाय, हे बघा आम्ही आलोय पुण्यात. हिमांशूच्या कॉलेजला गेलतो, तसंच पुण्यात आलो आमचे जावेकडे, हिमांशूचे काकागणकडे. तर आता ही आहे त्या काकांची मुलगी.
आणि इथे बसलेला आहे हिमांशू. हिमांशू बघा ड्रेसमध्येच आहे. आज त्याला ड्रेस चेंज करायला कपडेच नाही आणले मी.
युनिफॉर्मच नाही आणलाय मी, आपलं सिव्हिल ड्रेस.
हा, म्हटलं जाऊ द्या काय आणा. मग बसलोय. आत्ताशी आमचे जेवण वगैरे झाले. तर हिमांशूची काकी म्हणतीये तुम्ही आजचे दिवस मुक्काम करा संध्याकाळपर्यंत, असं वाटलं सकाळी जा, पण मी म्हटली नको जायचे. आता तीन साडेतीन झाले. आता म्हटलं जेवण वण करा, तर थोडा वेळ आराम. आता चहा पाणी होणार आहे. तनिष्काचे आणि तनिष्क ह्या दोघांचे भांडणं चालू आहे बॉलसाठी. ते गेले. हे आमचे जाऊबाई. हे बघा त्यांचं घर. हे बघा इथे कपडे आणि इथे आहे त्यांचं कपाट.
कन्स्ट्रक्शन चालू आहे मित्रांनो. तो नवीन आणायचा आहे आता.
इथे आहे खिडक्या. आहे बघा.
हे बघा आपलं
हा, दररोजचा आहे.
काय आहे ते जॉगिंगचं काय आहे पळायचं?
Trading mill, ट्रेडिंग मिल.
हा काय काय बोले?
तनु नीचे राहिली.
तिला म्हणा नीचे नको जाऊ.
नाही जाणार.
हे बघा इथे ड्रेसिंग टेबल. इथे आम्ही बघा त्यांचं घर.
बघा फरशी, बघा भिंत, बघा पंखा,
पागल झाला का?
समजा ओके मध्ये आहे.
बघा आमचा हिमांशू कसा कॉमेडी करतोय. बघा मग त्यांची मुलगी.
शेबडी.